हॅलो गाईज, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हा आहे पारंपरिक खेळ आमचा खूप वर्षापासून निघतोय आणि आता या खेळानंतर खूप मजा येणार आहे. तुम्ही नक्की पाहत राहा. पुढच्या व्लॉगमध्ये खूप चांगला सपोर्ट भेटला आहे, तुमचा मनपूर्वक अभिनंदन. असंच कंटिन्यू पाहत राहा आणि खूप मजा येणार आहे आता. चला तर निघूया पुढे. होळीच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि चला जोयजा जोयजा खेळूया.
गो नीट मारताल.
बे ना मोठा जोक जायला. <laughs> या बायकांना काठीवर काठी कशी मारायची माहिती नाही बे ना. उजवीची बाय. हा आमचा कुमार काका गायक, शिमग्याचा गायक.
काना गेलाय बक्षी बांधाला.
हॅलो गाईज, हा आहे कट्टा गँगचा खेळा. हा पहिला खेळा आहे. याच्यानंतर सुद्धा दुसरा खेळा निघणार आहे. तो सुमारास रात्री होळीच्या आग लागल्यानंतर निघेल. त्याच्यामध्ये तर खूप अजून मजा येणार आहे. तोपर्यंत हा खेळा बघत राहा आणि याच्यामधली मज्जा काय आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हॅलो गाईज, आता आम्ही आले आहेत होळीजवळ. आता होळीवर 5 फेरे मारून होळीची ओटी भरणार, तिची पूजा करणार.